संत श्री गजानन महाराज वारकरी भजन मंडळ, न्यू तापडियानगर अकोलातर्फे मागील बारा वर्षापासून न्यू तापडियानगर अकोला ते शेगाव पायदळ वारीचे आयोजन केले जाते. त्याप्रमाणे यावर्षी सुद्धा दिनांक एकोणीस जानेवारी रोजी वारीचे आयोजन केले होते. यामध्ये सकाळी पाच वाजता श्री गजानन महाराज मंदिर इथून दिंडी मार्गस्थ झाली. सहा वाजेला श्री कोतळकर यांच्या घरी वारकऱ्यांना चहापाणी झाले व पालखीचे पूजन करून पालखी गायगावला निघाली. गायगावला नऊ वाजेला श्री विशाल महल्ले यांच्यातर्फे अल्पोपहार घेऊन पालखी बारा वाजेला कसुरा येथे श्री धनुकाजी यांच्यातर्फे दुपारचे जेवण घेऊन नागझरी मार्गे चार वाजेला दिंडी शेगावला पोहोचली. शेगावला संस्थांतर्फे दिंडीचे स्वागत करण्यात आले व सर्वांनी महाराजांचे दर्शन घेऊन परतीचा प्रवास आरंभ केला. हबप गजानन मालठणकर यांच्या नेतृत्वात निघालेल्या दिंडीमध्ये दोनशे पन्नास वारकरी सामील झाले होते. दिंडीच्या नियोजनामध्ये हबप मधुकर रगडे महाराज, परवीन भिवंगडे, अनंत चोपडे, प्रशांत अडसड, संतोष खडार, प्रशांत जोशी, विनोद म्हात्रे, पुरुषोत्तम नांदुरकर, प्रशांत महल्ले, रामेश्वर अडकणे, पंकज नेमाळे, राम सजन चव्हाण, संत श्री गजानन महाराज वारकरी भजन मंडळ न्यू तापडियानगर यांचा सहभाग होता. पायदळ वारीच्या निमित्ताने दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेला श्री गजानन महाराज मंदिर प्रांगण, न्यू तापडियानगर येथे हबप श्री अरुण महाराज लांडे यांचा भव्य दिव्य कीर्तनाचे आयोजन केलेले आहे व त्यानंतर सात फेब्रुवारी रोजी त्याच ठिकाणी दमानी आय हॉस्पिटलतर्फे डोळे तपासणी शिबिर व चष्मा वाटपचे भव्य आयोजन सुद्धा श्री संत गजानन महाराज वारकरी भजन मंडळ तर्फे करण्यात आलेले आहे. तरी सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन आयोजकातर्फे करण्यात येत आहे, अशी माहिती गजानन मालठणकर यांनी दिली.